महानगर, लोकसंख्या 10 लाखाच्या वर गेलेलं, उंचच उंच काचेच्या इमारतींनी भरलेलं. त्या शहराच्या मध्यभागी एक भव्य इमारत उभी होती. देशमुख कॉर्पोरेशन्स. शहरातल्या मोठ्या व्यावसायिकांचं केंद्र. हजारो कर्मचारी, असंख्य शाखा आणि त्या सगळ्यांच्या शिखरावर होता एकच नाव, रुद्र विक्रम देशमुख. शांत, बोलका नसलेला, कामाच्या मागे वेड्यासारखा धावणारा. त्याच्या ऑफिसमध्ये काम करणारा कोणताही पुरुष किंवा स्त्री त्याच्याकडे दुर्लक्ष करू शकत नव्हता. काहींना तो क्रश होता, काहींना इन्स्पिरेशन, काहींनी तर गुपचूप म्हणून अफवाही पसरवल्या होत्या की तो कदाचित मुलींमध्ये इंटरेस्टेडच नाही. कारण 26 वर्षांचा झालेला रुद्र कधी कोणासोबत दिसलाच नव्हता. डेट नाही, अफवा नाही, नातं तर दूरच. यामुळे त्याचे वडील विक्रमराव देशमुख, जगप्रसिद्ध उद्योगपती, अत्यंत चिंतेत होते. "रुद्र, मला तुझ्याशी बोलायचं आहे." एका दुपारी विक्रमरावांनी कामाच्या मधोमध फोन लावला. काही मिनिटांतच रुद्र त्यांच्या कॅबिनमध्ये पोहोचला. उंच, देखणा, नेव्ही ब्लू कोटमध्ये अत्यंत आकर्षक. तरीही चेहरा मात्र नेहमीप्रमाणे निर्विकार. "बसा," विक्रमरावांनी आदेश दिला. "हो बाबा?" रुद्रनं शांत आवाजात विचारलं. विक्रमरावांनी दीर्घ श्वास घेतला. "माझं आता वय होतंय आणि मी ठरवलंय जग फिरून उरलेलं आयुष्य पाहायचं." रुद्रनं भुवया उंचावल्या. "त्या सीईओची खुर्ची तुझ्याकडेच येणार आहे," वडिलांनी पुढे सांगितलं. "पण त्याआधी एक अट आहे." रुद्रचा चेहरा पडला. "लग्न कर आणि मूल होऊ दे. मगच मी कंपनीचे सर्व शेअर्स तुझ्या नावावर करीन." रुद्र चक्रावला. "बाबा, हा विषय मी 100 वेळा सांगितलाय. मला लग्नात इंटरेस्ट नाही." विक्रमराव चष्मा ठीक करत म्हणाले. "ठीक आहे, मग मी शेअर्स चॅरिटीला देतो." रुद्रला शांत बसवत नव्हतं. कारण त्याला कंपनी जीवापाड प्रिय होती. त्याने हलक्या पण गंभीर आवाजात म्हटलं, मी विचार करतो."
वडिलांच्या चेहऱ्यावर समाधानाचं विजयी स्मित आलं होतं. एक महिन्यानंतर रुद्र एका प्रतिष्ठित मेडिकल विद्यापीठात चीफ डोनर म्हणून गेला होता. त्याने स्कॉलरशिप यादी तपासत असताना एक नाव अडकलं. आदिती सुनील जोशी. तिचा अकॅडमिक रेकॉर्ड चमकदार, पण एका प्रॅक्टिकल एक्झामची फीज बाकी होती. रुद्रने तत्काळ ॲडमिनिस्ट्रेटरला विचारलं, "ती एक्झाम का नाही देत?" "सर, गेल्या वर्षीच्या तुमच्या नियमानुसार स्कॉलरशिप 100% वरून 50% झाली. आदिती फार गिफ्टेड आहे, पण गरीब आहे. फीज नाही. म्हणून ती प्रॅक्टिकल देऊ शकत नाही. ती हुशार आहे. अत्यंत, सर. मेडिकल बॅचमधील सर्वोत्तम." रुद्र विचारात पडला. आदितीला बोलावण्यात आलं. थोड्या चिंतेने थरथरत ती कॅबिनमध्ये आली. साधा, स्वस्त टी-शर्ट, केस नीट बांधलेले, डोळ्यात भीती, पण चेहऱ्यावर नैसर्गिक सौंदर्य. रुद्रने तिच्याकडे पाहिलं. गोल्डन ब्राऊन केस, हिरवे डोळे, स्वच्छ निरागस चेहरा. "तुझं नाव?" त्याने कागद चाळत विचारलं. Aditya Joshi. Aditi Joshi, sir," ती थरथरत म्हणाली. "प्रॅक्टिकल्स का दिले नाहीस?" "सर, मी पैसे जमवत आहे. अजून थोडा वेळ लागेल." "वेळ दिलास तर तुला वर्ष रिपीट करावं लागू शकतं," रुद्रनं कठोर स्वरात सांगितलं. हे ऐकून आदितीची नजर पाणावली. "सर, मी खूप मेहनत करते. कृपा करून स्कॉलरशिप काढून घेऊ नका. मी काहीही करेन, काहीही. फक्त एक्झाम द्यायला संधी द्या. काहीही." रुद्रच्या मनात बाबांचे शब्द पुन्हा घुमले. 2 महिन्यात बायको शोध. त्याच्या डोक्यात अचानक एक कल्पना जन्मली. Contract marriage. नातं नाही, भावना नाही, फक्त काही महिन्यांचं लग्न. आणि बाबांची अट पूर्ण. तिची एज्युकेशन पूर्ण होईल. दोघांचाही फायदा होईल. रुद्रनं शांतपणे विचारलं, "आदिती, तुला या आठवड्यात प्रॅक्टिकल द्यायचं आहे का?"
ती क्षणात उत्सुक झाली. "हो सर, मी काहीही करेन, काहीही." Rudraने एक खोल श्वास घेतला. "मी तुला फीज, स्कॉलरशिप सगळं देतो. आणि त्या बदल्यात फक्त एक अट. माझ्याशी Contract Marriage करशील?" Aaditiला शॉक बसला. तिचं तोंड किंचित उघडं राहिलं. तो क्षण तिच्यासाठी जणू पृथ्वी थबकून उभी राहिली होती.